नमस्कार, मी विलास आव्हाड. आपण पाहता AV9 express. मित्रांनो, लोकसभेच्या इलेक्शननंतर महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या गोष्टी घडल्या त्या अनेक गोष्टी घडल्या. मग आता महायुतीचा पराभव, महाविकास आघाडीचं यश, कारण राज्यामध्ये लोकसभेच्या 48 जागा आहे आणि महायुतीकडं 2014मध्ये 42 जागा होत्या आणि 2019मध्ये 41 जागा होत्या. आता ह्या सगळा पाठीमागचा इतिहास बघितला तर भारतीय जनता पार्टीने अगदी 2026 जागा लढून 22 जागा निवडून आणल्या होत्या, जवळजवळ 23 जागा निवडून आणल्या होत्या. आणि आता त्यांनी 28 जागा लढून 9 जागांवर त्यांची गच्छंती झालेली आहे. आणि राष्ट्रवादीला बरोबर घेतलं, अजित पवारांना बरोबर घेतलं किंवा शिंदेंना सरकारमध्ये घेऊन जे सरकार स्थापन केलं, या सगळा पार्श्वभाग आपण पाहिला, त्याचा इतिहास पाहिला तर आपल्याला असं वाटत होतं की जागा आपल्या वाढतील, पण त्या कमी होताना आपण पाहिल्या. खरं तर कोणीतरी या गोष्टीचं चिंतन करायला पाहिजे, मनन करायला पाहिजे किंवा आपला महायुतीचा इतका सपाटून पराभव का झाला याची काय कारणं असतील. कारण पराभव सुद्धा मान्य करावा लागतो, चुका सुद्धा कबूल कराव्या लागतात. उगाचच आमचं काहीच चुकलं नाही, चुकलं ते समोरच्यांचं चुकलं, सहकार्यांचं चुकलं, अशा प्रकारचे खापरफोडी धंदे जर केले तर महायुतीची सत्ता परत आता 10-20 वर्ष काही महाराष्ट्रात येणार नाही, अशी परिस्थिती आपल्याला दिसते. कारण यांना ज्या गोष्टी शोधायच्या आहे ते अपयश का आलं, आपल्या जागा पडल्या का, आपल्या जागा याच्यापेक्षा निवडून आल्या असत्या का, किंवा अर्थमॅटिक आहे किंवा समोरच्यांना किती मतं पडली, आपल्याला किती पडली, आपले काही उमेदवार किती मतांनी पडले, थोड्या मतांनी किती पडले, जास्त मतांनी किती पडले, कुठल्या भागात कशा प्रकारचा ट्रेंड होता, महिलांनी कोणाला मतं दिले, नवीन येणाऱ्या जे काही फर्स्ट वोटर आहे त्या लोकांनी कोणाला मतं दिले, किंवा जाती जातीमध्ये जे काही विष पेरले गेलं, काही आंदोलनं आपल्याकडे झाली, त्या आंदोलनाचा फटका आपल्याला किती बसला, महायुतीला किती बसला किंवा महाविकास आघाडीला त्याचा किती फायदा झाला, मुसलमानांच्या मतामध्ये नेमकं काय परिवर्तन झालं, मुसलमान वाटले गेले का की एकत्र येऊन महायुतीच्या विरोधात महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतं दिली, या सगळ्या गोष्टी शोधल्या तर सापडतील. पण एकमेकांवर ब्लेम गेम करायचे, आपण पराभूत का झालोय, आपण का हरलोय हे शोधायचं सोडून समोरच्यांवर म्हणजे आपल्याच सहकाऱ्यांवर आपण बोट करायचं. आणि जी काही येणाऱ्या 4 महिन्यामध्ये विधानसभा होऊ घातली, 4 महिन्यामध्ये राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं इलेक्शन आहे, लोकसभेचं इलेक्शन झाल्यावर 4च महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभा होऊ घातलेली आहे. आणि अशा पद्धतीची ओढाताण आणि अशा पद्धतीचं एकमेकांवर खालच्या भाषेमध्ये जेव्हा भारतीय जनता पार्टी, अजित पवार आणि एकनाथ शिंदेंचे लोक एकमेकांच्या बाबतीत जेव्हा वाभारे काढतात, एकमेकांची इज्जत काढतात, सार्वजनिक ठिकाणी काढतात, अशा वेळेस तुम्हाला कोणी शत्रूंनी हरवलं पाहिजे याची काही गरजच नाहीये. शत्रूंची तुम्हाला गरज नाही. तुमची जी काही पराभवाचा काही जो आज तुम्हाला पराभव पचवता आला नाही, अनेक वेळा पराभव होऊ शकतो, त्याची कारणं शोधली पाहिजे. पण तुम्ही पराभवाचे खापरं फक्त एकमेकांवर फोडून तुम्ही अगदी कमरे खालचे वार एकमेकांवर करणार, एकमेकांना घाणेरडं बोलून त्याची इज्जत काढणार आणि असं दाखवणार की आमची कुठलीच चूक नाही. मग अगदी राष्ट्रवादीचे प्रवक्ते सांगणार की आमच्यामुळं तुम्ही सत्तेवर आलात, नाही तर मग तुम्हाला लंगोट लावून हिमालयात जावं लागलं असतं. काय बोलतात याची काहीतरी थोडीफार भान तरी प्रवक्त्यांना पाहिजे. कुठल्या राष्ट्रवादीच्या कुठल्या नेत्याने कुठली जागा निवडून आणली हे सुद्धा यांना सांगता येणार नाही. पण अगदी कोणाच्या तरी लंगोटावर बोलायचं आणि ज्यांची लायकी नाही त्यांनी अगदी हिमालयापर्यंत जाऊन बोलायचं. तेव्हा हे असे वाचाळवीर ते काही राष्ट्रवादीतच आहे असं आपल्याला म्हणायचं नाही.
आता एकनाथ शिंदेच्या पार्टीत सुद्धा अनेक वाचारविळे यांनी सुद्धा वेळोवेळी आता समजा फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी हा पक्ष महाराष्ट्रात चालत होता. आता काहीसे फडणवीसांचे पंख छाटण्याचं काम सुद्धा झालेले. मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये राज्यात सुद्धा फडणवीसांना जो काही विरोध झाला किंवा फडणवीसांना सुद्धा राज्यातील काही नेत्यांनी घेरलं, त्यांनी सुद्धा फडणवीसांचं जे काही मिशन आहे त्याच्यामध्ये खोडा टाकण्याचं काम केलेलं आहे. ह्याचा शोध फडणवीसांना जो काही घ्यायचा तो तर फडणवीस घेतील, पण जी परिस्थिती आपल्याला दिसते, विरोधी पक्षांना दिसते, सहकाऱ्यांना दिसते की फडणवीसांना सुद्धा आता कुठंतरी तारेवरची सर्कस करावी लागते. केंद्रांच्या नेतृत्वाकडे सुद्धा फडणवीसांना सर्कस करावी लागते. राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या एकाईमध्ये किंवा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांमध्ये सुद्धा फडणवीसांना सर्कस करावी लागते. मग याचा फायदा सहकारी पक्ष, मग शिवसेना शिंदे गट असेल किंवा अजित पवारांचा राष्ट्रवादी असेल, हे सुद्धा जी पोझिशन देवेंद्र फडणवीसांची निवडणुकीच्या अगोदर होती त्या पोझिशनमध्ये प्रवक्ते झालं, नेते झालं, बोलताना दिसत नाही. ते सुद्धा देवेंद्र फडणवीसांना कमी लेखण्याचा प्रयत्न करतात, ते देवेंद्र फडणवीसांची इज्जत काढण्याचा प्रयत्न करतात. ते नवे नवे त्यांच्यावर अगदी खालच्या भाषेत सुद्धा टीका करताना आपण पाहिलेले. आता रामदास कदमांनी काहीतरी देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत बोलावं. खरं तर रामदास कदम हे शिवसेनेमध्ये ज्येष्ठ नेते आणि रामदास कदमांनी देवेंद्र फडणवीसांवर खालच्या भाषेत टीका करायची. आमच्यामुळं तुम्ही सत्तेत आलं, आम्ही जर शिवसेनेतून बाहेर पडलो नसतो तर तुम्ही मंत्री झाले नसते. कुणी तुम्हाला कोणी आग्रह केला होता? तुम्ही राज्याच्या सत्तेत होते, तुम्ही उद्धव ठाकरेंचं सरकार तुम्ही पाडलं. 40 लोकांनी सुरत मार्गे गुवाहाटी, गुवाहाटी मार्गे गोवा आणि मग मुंबईला येऊन भारतीय जनता पार्टीचा सपोर्ट घेऊन सरकार बनवलं.
तेव्हा कोणी काय गद्दारी केली, कोणी काय केलं, हा विषय आज चघळण्याचा नाहीये. ज्या गोष्टी बॅक झाल्या, पाठीमागं गेल्या, त्याच्यावर वारंवार बोलायचं आणि स्वतःच आबरूचं धिंडोडे आपण स्वतःच काढायचे. म्हणजे ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने तुम्हाला सपोर्ट केला, तुमचं सरकार झालं. खरं तर भारतीय जनता पार्टी 105 लोकांचा पक्ष, मुख्यमंत्री पद सोडून तो माणूस अक्षरशः उपमुख्यमंत्री पदी बसला. उपमुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी त्यांनी एवढं अक्षरशः तडजोडी केल्या का? ज्या माणसाने राज्याचं मुख्यमंत्री पद 5 वर्ष भूषवले, त्या माणसाला उपमुख्यमंत्री पद होण्यामध्ये काय स्वारस्य? तेव्हा रामदास कदमांनी असं म्हणायचं की नाही, आमच्यामुळे तुम्ही सत्तेत बसले, आम्ही बाहेर आलो नसतो तर तुम्ही सत्तेत बसले नसते. अशा प्रकारच्या ह्या ज्या वायफळ बडबडी आहे, ते पण राज्याचे मुख्यमंत्री असताना रामदास कदम जे काही बोलतात, हे अतिशय त्या गोष्टीचा विपर्यास करून आणि काहीतरी बकवास करायची. एकतर रामदास कदमांना शिंदेच्या पक्षात काय काडीची किंमत नाही, त्यामुळं हे सगळे लोक फक्त आपलं पक्षाचं वाटोळं झालंय, दुसऱ्याचं कसं होईल, महायुतीचा सत्यानाश कसा होईल, अशा पद्धतीची बडबड करत असतात. आता यांना सगळं देवेंद्र फडणवीसांवर खापर फोडायचे, भारतीय जनता पार्टीबरोबर फोडायचे, पण स्वतःचं कर्तृत्व काहीच नाही, स्वतःचं कर्तृत्व शून्य. शिंदेची कुठं संघटना महाराष्ट्रात नाही ना अजित पवारांची. मग जी काही महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये नरेंद्र मोदींच्या विरोधात मुसलमान एकत्र झाले, ही जी काही अंडर करंट होता तो भारतीय जनता पार्टीला आणि भारतीय जनता पार्टीबरोबर असलेल्या सहयोगी दलांना ओळखता आला नाही. इतकी मोठी अंडर करंट जो मुसलमानांचा होता, त्यामुळंच केवळ भारतीय जनता पार्टीचं बहुमत हुकलं. अर्थात भारतीय जनता पार्टी आणि NDA मिळून बहुमत आहे, बहुमत राहील, 5 वर्ष सरकार पण चालेल, पण मुसलमानांचे जे काही मनसुबे आणि मुसलमानांनी ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीला आणि सहयोगींना टाळले आणि त्यांना त्यांच्या विरोधात मतदान टाकण्यासाठी त्यांनी जी काही एकत्रितपणे जी मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडी आणि देशामध्ये इंडी आघाडीच्या उमेदवारांना मतं देऊन भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदींच्या विरोधात मुसलमानांनी मतं दिले आणि ते पण 90-95% लोकांनी दिलेले. या गोष्टीचा अभ्यास झाला पाहिजे. एकमेकांवर तुम्ही खापरं फोडणार, एकमेकांना कमी अधिक तुम्ही उल्लेख करणार, एकमेकांची इज्जत काढणार, एकमेकांचे वाभारे ओढणार, मग तुम्हाला 4 महिन्यांनी शरद पवारांनी किंवा उद्धव ठाकरेंनी किंवा नाना पटोलेंनी हरवण्याची गरजच नाहीये. तुम्ही एकमेकांची इज्जत काढा, एकमेकांचे कपडे फाडा, तेव्हा तुम्हाला जर 100च्या आतमध्ये जर जागा निवडून आल्या तर नवल वाटायला नको. अशी वाटचाल महायुतीच्या नेत्यांची सध्या चालू आहे. एकमेकांना फक्त घालून पाडून बोलायचं, एकमेकांची इज्जत काढायची, इतकाच धंदा महायुतीच्या लोकांकडं, नेत्यांकडं उरलेला आहे. पराभव कधीतरी मान्य करावा लागतो. पराभव का झाला त्याच्या चुका शोधाव्या लागतात आणि त्या झालेल्या चुका सुद्धा मान्य कराव्या लागतात. पण ह्या नेत्यांना एक देवेंद्र फडणवीस सोडलं तर कुठल्याच नेत्यांना की आमच्याकडून काही चुकलंय, आम्ही चुकलोय, आम्ही इथं कमी पडलोय, आम्ही यात सुधारणा करू, आम्ही या चुकांवर नक्कीच विचार करू आणि त्यामध्ये सुधारणा करू, अशा पद्धतीचं वक्तव्य यायला पाहिजे. यशाचे अनेक बाप असतात, पण पराजयाचं कुणी खापर स्वतःवर घेत नाही. त्यामुळं जी काही देवेंद्र फडणवीसांनी स्वतःवर ओढून घेतलं, त्यांना असं त्यांनी स्वतः असं म्हटलं की हे पराभव मी अमकं करतो, तमकं करतो. खरं तर त्यांनी चूक केली. राजकारणामध्ये अनेक लोक अनेक प्रकारच्या चुका करत असतात, पण ते कधीच पराभव मान्य करत नाही. पण एक देवेंद्र फडणवीसांनी पराभव मान्य केला तर त्यांना हे बाकीचे लोक जे काही लांडग्यासारखे तोडतात ते खरं तर शर्मेची बाब आहे आणि लाज वाटायला पाहिजे की आपली काडीची किंमत नाही. देवेंद्र फडणवीस हा ब्रिलियंट माणूस आहे. 105 आमदारांचा पक्ष आजही देवेंद्र फडणवीसांबरोबर आहे आणि त्यांनी कुठेही असं वाचाळवीर काम केलेलं नाही. हे जर एकनाथ शिंदे, पवार या गटांमध्ये जर समजलं नाही तर तुमची दुर्गती व्हायला वेळ लागणार नाही.
ही गोष्ट सुद्धा या नेत्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. भारतीय जनता पार्टी सहित महायुतीच्या सगळ्याच नेत्यांनी आत्मपरीक्षण केलं तरच विधानसभेमध्ये काहीतरी तुम्ही 100च्या तिन्ही पक्ष मिळून पार व्हाल, नाहीतर तुम्ही 100-50मध्येच तुमचा कार्यक्रम होईल असं वाटतंय. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.